हॅलो, तर आज आपण बनवणार आहोत चुरमुऱ्यापासून एकदम मस्त असा नाश्ता. पाहू शकता एकदम मस्त झाला आहे, छान पण दिसत आहे. खूप आवडेल तुमच्या घरच्यांना हा नवीन नाश्ता, तुम्ही नक्की करून बघा. एकदम छान दिसत आहे व लागतो पण छान. मी माझ्या चॅनलवर बऱ्याच रेसिपी टाकल्या आहेत, त्या पण तुम्ही नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पाहू शकता मी चुरमुरे घेतले आहेत. कुठे ह्याला चुरमुरे म्हणतात, कुठं मुरमुरे म्हणतात. हे पहा, चुरमुरे घेतले आहेत, चाळणीने चाळून घेतले आहेत. जी काही घाण असते ते निघून जाते म्हणून. त्यासाठी आपल्याला लागणार आहे थोडासा जास्त कांदा, कोथिंबीर, कांदा, कढीपत्ता, 2 हिरव्या मिरच्या. पाहू शकता हा मॅगी मसाला आहे, एकदम मस्त लागते. मॅगी मसाला घालून बघा तुम्ही चव. व थोडीशी कोथिंबीर, शेंगदाणे, कच्चे शेंगदाणे घेतले आहेत, डाळ व फोडणीसाठी तेल, जिरं, मोहरी, मीठ, हळद. एकदम मस्त लागतो. या पद्धतीने तुम्ही नक्की नाश्ता करून बघा. हे पहा, मी चुरमुरे भिजवून घेतले आहेत. पाणी पिळून घ्यायचं आहे आपल्याला चुरमुरे धुवून घेऊन त्याच्यातलं. त्याच्यावर थोडंसं मीठ टाकायचं आहे, थोडीशी हळद व आपल्याला त्या भिजवलेल्या चुरमुऱ्यांना लावून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला ते मीठ व हळद लावलेली. थोडी थोडीच टाकायची आहे, कारण आपण फोडणीत पण मीठ वापरणार आहोत व आपण जो मॅगी मसाला घालणार आहे त्यातसुद्धा मीठ जरा जास्त असतं, म्हणून थोडंसं बेताने मीठ वापरायचं आहे. कढई ठेवली आहे गरम करायला. कढई गरम झाली की आपण त्यात तेल टाकून घेणार आहोत. तेल गरम होऊ द्यायचं व नंतर आपण त्यात शेंगदाणे टाकणार आहोत. शेंगदाणे छान आपल्याला तळून घ्यायचे आहेत तेलामध्ये. सुरुवातीलाच आपण शेंगदाणे टाकले की छान तळले जातात शेंगदाणे व मग नंतर आपण त्याच्यात जिरे व मोहरी टाकणार आहोत. सुरुवातीला शेंगदाणे पाहू शकता खूप तळून घ्यायचे नाही, एक 50% तळले पाहिजे. या पद्धतीने आपल्याला ते परतून घ्यायचे आहेत व नंतर त्यात मोहरी, जिरं, हिरवी मिरची मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स झालं की आपण त्यात टाकणार आहोत कढीपत्ता व नंतर कांदा टाकायचा आहे आपल्याला. थोडा जास्त घालायचा आहे. चुरमुरेचे जे आपण पोहे बनवत आहोत त्याच्यात आपण कांदा थोडासा जास्तच घालणार आहोत. पाहू शकता मिक्स करून घ्यायचं छान.
एकदम मस्त लागतो मुरमुऱ्यापासून नाश्ता, तुम्ही नक्की करून बघा. थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ फोडणीमध्ये टाकलं की फोडणीत पण छान चव उतरते. कांदा आपला भाजत आला आहे. त्यात टाकले आहेत मी डाळवं किंवा भाजकी डाळ पण म्हणू शकता तुम्ही. ते पण छान आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडासा सोनेरी होईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. आता आपण फोडणीत टाकणार आहोत हळद. हळद फोडणीत टाकली की एकदम पिवळा असा कलर येतो आपल्या जो आपण नाश्ता बनवत आहोत त्याला, म्हणून आपण फोडणीत पण हळद टाकणार आहोत थोडीशी. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झालं की आपण हे जे चुरमुरे भिजवून घेतले आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. ते पण आपल्याला फोडणीमध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहेत. फोडणी चुरमुऱ्यांना सगळीकडून लागली पाहिजे या पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने एकदम मस्त लागतो याचा नाश्ता, तुम्ही नक्की करून बघा. मी माझ्या चॅनलवर माझ्या बऱ्याच रेसिपी टाकल्या आहेत, त्या पण तुम्ही नक्की बघा. नाश्त्याच्या आहेत, भाज्यांच्या पण टाकल्या आहेत. मॅगी मसाला आपल्याला टाकायचा आहे. मॅगी मसाला टाकला की एकदम भारी चव लागते या नाश्त्याची. मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता तयार आहे आपला नाश्ता. आता त्याच्यावर आपण कोथिंबीर टाकणार आहोत. पाहू शकता किती छान कलर आला आहे व एकदम मस्त दिसत आहेत. वास पण एकदम मस्त सुटला आहे. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. पहा किती चमक आली आहे. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिकसुद्धा करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ मी टाकले की तुम्हाला बघता येतील. तुम्ही माझे व्हिडिओ सारखे बघता त्यामुळे तुमचे धन्यवाद.